जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा जांब येथे स्वातंत्र्य दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात व देशभक्तीपर वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 7 वाजता प्रभात फेरीने झाले. ध्वजारोहण माजी सैनिक श्री दगडूभाऊ सुसर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या सोहळ्यात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष श्री दिगंबर जावळे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पालक व गावातील अनेक मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात स्वातंत्र्य सैनिकांचे त्याग व योगदान स्मरण करून उपस्थितांमध्ये देशभक्तीची प्रेरणा जागवले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर स्वागत गीत सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली. हर घर तिरंगा अशा घोषणांनी प्रभात फेरीत ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेतील 150 विद्यार्थ्यांना शालेय बॅग व खाऊचे वाटप करण्यात आले. या सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी परिश्रम घेतले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सादिक शहा, बुलढाणा.